आमच्या गार्डन ग्रुपमधील सायली झांबरे यांच्याकडे आज आम्ही आलेलो आहोत. बऱ्याच दिवसांपासून ठरवलं होतं की जायचं आहे, तर आपण आज त्यांच्या गार्डनमधील झाडंसुद्धा बघणार आहोत. तर आणि बघा, मी काही पूजाविधी केलेली आहेत, काही झाडांची खरेदी केलेली आहेत, असं बरंचसं काही आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. खरं तर यांचा व्यवसाय डॉक्टरकीचा आहे आणि झांबरे डॉक्टर आहेत, त्यांच्या आपण घरी आलेलो आहोत. तर त्यांचं गार्डनसुद्धा अगदी खूप सुंदर आहे आणि घराच्या ज्या आजूबाजूला जो परिसर आहे त्यामध्ये त्यांनी अनेक प्रकारची अशा प्रकारची विविध प्रकारची झाडं लावलेली आहेत. तर बघू शकता, हँगिंगमध्ये म्हणाल किंवा मोठाली म्हणाल किंवा कुंडींमध्ये छोटाली अशी बरीचशी झाडं लावलेली आहेत. तर काही शोभेची आहेत, तर काही फुलं झाडं आहेत, तर काही आयुर्वेदिक आहेत, अशी वेगवेगळ्या प्रकारामध्ये. तर आपण ज्यावेळेस जातो गार्डनमध्ये एखाद्याच्या, तर आपल्याला वेगळ्या प्रकारची झाडं जर बघायला मिळाले तर आपल्यालाही खूप भारी वाटतं, नवीन झाड बघायला मिळतं. तर बघा, अशाच प्रकारची खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. त्यांनी टेरेस गार्डनसुद्धा तयार केलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारचं आहे, म्हणजे त्यांनी टेरेसवर लावलेली ही झाडंसुद्धा. तर ॲडेनियमची झाडं आहेत. तर त्यांनी बघा याचा संग्रह किती मोठा केलेला आहे आणि याच्यामध्ये सुद्धा भरपूर व्हेरायटीज आहेत, कलर आहेत. तर कलरमध्ये तुम्ही बघाल तर पुष्कळ प्रकारचे कलर मिळतील. तर डॉक्टर साहेब जे आहेत तर ते बघा त्यांचा व्यवसाय करूनसुद्धा ते वेळात वेळ काढून अशा प्रकारे ॲडेनियमची रोपं तयार करतात आणि त्यांचा असा संग्रह तयार केलेला आहे त्यांनी. तर बरेच जण असे असतात की म्हणतात की आम्हाला वेळ मिळत नाही. तर तुम्ही बघितलंच असेल की ते सुद्धा त्यांचा म्हणजे जो वेळ त्यांना मिळतो त्या वेळामध्ये बरीचशी ही कामं करत असतात. आपल्याला जर आपल्या अंगणामध्ये अशी खूप मोठी जागा जर मिळाली तर आपण अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली तर खूप भारी वाटतं. त्यानंतर सायलीताईंनी बघा अशा प्रकारे पेंटिंगसुद्धा केलेले आहेत. तर त्यांचा हा एक छंद आहे.
तर आपण आता त्यांच्या टेरेसवर आलेलो आहोत. तर याच्यामध्ये बघा आपण मोसंबी लागलेले आहेत. तर अशा प्रकारे त्यांचं टेरेसवर सुद्धा मोठाल्या कुंडींमध्ये झाडं तयार केलेली आहेत. काही तुतीची झाडं आहेत, तुतीच्या झाडांना सुद्धा तुती आलेली आहेत. हे पेरूचं आहे, पेरूला बघू शकता किती प्रकारे कळ्या आलेल्या आहेत आणि छोटे पेरूसुद्धा लागलेले आहेत. तर आहे ना खूप छान गार्डन यांचंसुद्धा. तर आमचं गार्डन जो ग्रुप आहे तर आम्ही प्रत्येकजण आमच्या ग्रुपमध्ये अशा प्रकारे ज्यांना जेवढी छोटी जागा मिळो मोठी मिळो तर प्रत्येकाने त्यांचा छंद जोपासण्याचं काम केलेलं आहे. तर आम्ही यांच्या घरी ज्यावेळेस आलो तर आम्हालासुद्धा खूप भारी वाटलं आणि खरंच म्हणजे मनाला प्रसन्नता निर्माण झाली आणि खरंच वाटलं की बघा व्यवसाय करूनसुद्धा बरेचसे जण आपल्याला आवड जर असली तर काही ना काही झाडं लावण्याचा नक्कीच प्रयत्न करतात आणि तो खरं यांनीसुद्धा यशस्वी करून दाखवलेला आहे आणि यांनी बऱ्याच ठिकाणी झाडं लावलेली आहेत. तर बघा अशा प्रकारची आवड असली तर नक्की झाडं लावावी. आता बघा ॲडेनियमची याच ठिकाणी सुद्धा किती झाडं त्यांनी तयार केलेली आहेत. तर हे स्वतः डॉक्टर साहेब करतात. आम्हाला सुद्धा नवल वाटले की त्यांच्या व्यवसायामध्ये ते तर आहेत पारंगत आणि अशा प्रकारे त्यांनी ही रोपं तयार केलेली आहेत. तर खूप भारी वाटलं. आवड असावी तर अशी असावी. तर हे झाड खूप खरं दिसायला खूप सुंदर दिसतं, कारण या ज्या आपण ॲडेनियमचे ज्यावेळेस झाडं बघतो तर त्याचं जे मूळ आहे, खोड आहे ते अगदी वेगळ्या प्रकारचं असतं. तर आज खूप भारी वाटलं यांच्या गार्डनला भेट दिल्यानंतर. तर आम्ही फर्स्ट टाईम ह्या ताईंकडे आलो होतो आणि आल्यानंतर खरंच खूप छान वाटलं आणि सगळा परिचय त्यांनी दिला आणि खरंच त्या मनमिळाऊ आहेत आणि आमचा ग्रुप असाच आहे. आमच्या ग्रुपमध्ये लहान असो अथवा मोठा असो असं कोणीच नाही की प्रत्येकाला आवड आहे आणि आवड असल्यामुळे आम्ही देवाणघेवाण तर करतोच आणि नवीन नवीन काही आयडियाज असतील, काही माहिती असेल तर एकमेकांना देण्याचासुद्धा प्रयत्न करतो. आणि आहे ना, तुम्हाला कसं वाटलं यांचं गार्डन कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा आम्ही ठरवलं होतं एक दिवस जायचं यांच्याकडे आणि तो दिवस आजचा हा आलेला होता आणि भेट दिल्यानंतर खूप छानच वाटलं, कारण झाडं आपण प्रत्येकजण आपल्या अंगणामध्ये लावतो आणि लावल्यानंतर प्रत्येकाच्या अंगणामध्ये वेगवेगळी झाडं आपल्याला बघायला मिळतात. तर आपण नर्सरीमध्ये सुद्धा जातो तर आपल्याला अशी अनेक प्रकारची झाडं आपण बघतोच, पण लावताना खरं विचार करूनच लावली पाहिजे झाडंसुद्धा. तर काही झाडं जी असतात ती खूप मोठी होतात, काही छोटी असतात, काहींना भरपूर फुलं लागतात तर काहींना फुलं न लागता आणि झाडं त्यांची म्हणजे पानं जी असतात ती शो म्हणून आपण आपल्या अंगणामध्ये लावू शकतो. तर अशाच प्रकारची जर जागा असेल खूप मोठी तर आपण ती झाडं लावत असतो. बघा ही रानजाई आहे, तर ही जंगलात वाढणारं झाड आहे. तर सध्या आपण आपल्या गार्डनमध्ये सुद्धा याचा समावेश करायला लागलेलो आहोत. तर अशा प्रकारचं यांचं गार्डन आहे. या ठिकाणी कमळाचं यांनी एका याच्या टपामध्ये लावलेलं आहे.
तो दिवस तर आमचा असाच गेला आणि दुसरा दिवस उगवलेला आहे. तर आता माझ्या गार्डनमध्ये सुद्धा मी बरीचशी जी झाडं लावलेली आहेत तर त्यांचं मी सध्या म्हणजे प्लांटर हे चेंज करत आहे, त्यांच्यामध्ये खत वगैरे टाकत आहे, हे काम सुरू आहे. तर मी टेरेसवरचं काम केलेलं आहे. काही झाडं सुरुवातीला ऊन लागल्यामुळे थोडी खराब होतात, परंतु त्यांना नंतर पालवी छान फुटायला लागते. तर बघा, माझ्या म्हणजे पोर्च आहे, पोर्चवरती सुद्धा बऱ्याचशा अशा प्रकारे कुंड्या आहेत. तर मी ह्या फार पूर्वी कलरिंग वगैरे केलेल्या होत्या, आता सध्या पण करायचं आहे, पण मी टाईम बघत आहे की मला केव्हा वेळ मिळेल. तर बघा, ही जी झाडं आहेत ना, यांचीसुद्धा मला मुळं कट करायची आहे, यांना परत रिपोर्ट करायचं आहे, नवीन लावायचं आहे, जेणेकरून यांना चांगल्या चांगल्या प्रकारची सुंदर सुंदर फुलं लागावी. कारण काय होतं, झाडाची जी ग्रोथ आहे ती खूप मोठी झाल्यानंतर त्यांना फुलं येणं कमी होतं, कारण हे सहसा कुंडींमध्येच होतं बरं का. कारण जमिनीमध्ये भरपूर मुळं पसरू शकतात, मात्र कुंडीमध्ये जागा कमी असते. तर आपल्याला झाडांची जी मुळं आहे ती कट करावी लागतात आणि ती कट केल्यानंतर खत वगैरे टाकायचं आणि परत झाड लावायचं. ज्यावेळेस यांना छान बारीक बारीक अशा प्रकारे मुळं येतात ना, तेव्हा आपल्या झाडांना छान हिरवी पाली फुटते आणि नवीन कळ्या यायला सुरुवात होते. नाही तर काय होतं, मुळं खूप मोठी झाल्यानंतर झाड असं निस्तेज दिसतं आणि त्याला फुलंही येत नाही आणि झाडांची पानंसुद्धा कमी व्हायला लागतात आणि कालांतराने झाड हे खराब व्हायलासुद्धा सुरुवात होते, कारण त्याला पोषक असं तत्वच मिळत नाही. तर आपण जर कुंडींमध्ये झाडं लावत असाल तर काही दिवसांनी मोठं झालं म्हणजे त्याला तेवढी शक्तीसुद्धा असते की ते आपण उपटल्यानंतर ते सहन करू शकतं. आणि अगदी नाजूक रोप असेल तर ते आपण लगेचच्या लगेच इकडे तिकडे उपटून लावू शकत नाही, परंतु स्ट्रॉंग झालेली झाडंही आपण उपटून लावू शकतो. तर तुम्ही माझ्या या चॅनलवर असे बरेचसे व्हिडिओ आधी बघितलेच असतील. तर बघा, शुक्रवार होता, तर शुक्रवारची अशा प्रकारे वैभवलक्ष्मीची पूजा इथे केलेली आहे. तर माझं डेली रुटीन असं असतं की मी पूजा पाठ व्यतिरिक्त झाडांचीसुद्धा खूप काळजी घेते आणि काळजी घेत असतानाच ह्या सर्व काही गोष्टीचं पालन करत असते. कारण बघा, आपल्याला आपल्या अंगणामध्ये म्हणजे प्रसन्नता पण राहावी असंही वाटतं आपल्या घरामध्ये आणि झाडंही राहावी असंही वाटतं आणि घरातील आपण सर्व काही बघूनच या गोष्टी करत असतो. सध्या या झाडाला तुम्ही भरपूर फुलं लागत आहे बघितलंच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी टाकलेलं होतं. कारण ह्या झाडाचं वैशिष्ट्यच हे आहे तर की वर्षभरामध्ये काही कालांतराने काही महिन्यांमध्ये याला भरपूर फुलं लागायला सुरुवात होतात. तर हे झाड जे आहे तर अगदी अशा प्रकारे पूर्ण भरतं आणि परत पूर्ण ते फुलं वगैरे गळून फक्त पानं दिसतात. तर पानंसुद्धा अगदी सिल्वर कलरची असतात आणि कळ्या जेव्हा येतात ना पूर्ण झाड अशा प्रकारे भरून जातं. तर आज बघा पोर्चमध्ये मी थोडा झाडं आहेत ती अदलाबदल करत आहे. तर हे टेरेसवरचं खूप मोठं झाड होतं, तर मला टेरेसवरील झाडं थोडी कमी करायची आहे. तर आता मी पोर्चमध्ये थोडा बदल केला म्हणून मी या ठिकाणी अशा प्रकारे थोडं माती काढून खड्डा केलेला आहे आणि त्या ठिकाणीच हे झाड लावणार आहे. कारण आता हे झाड म्हटलं चला आपण मेन एंट्रीला अशा ठिकाणी लावूया. तर ह्या झाडांमध्ये सुद्धा लावल्यानंतर त्याची जी फुलं आहेत ती खूप सुंदर आहेत. तर शोभेचीच आहे खरं ती तर. तर अशा प्रकारे मी सुरुवातीला ते उपटलं ना तर त्यांच्या मुळा थोडा कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यानंतरच त्या लावणार आहे. तर बघा मी दाखवताना सर्व प्रोसिजर दाखवलेलीच आहे की असं नाही की फक्त म्हटलं आणि दाखवलं नाही, तर मी प्रत्येक काम असंच करते. तर पूर्ण त्यांच्या मुळा कट वगैरे करून नंतर परत लावत असते. तर थोडं दिवस लागतील याला थोडं ते तिथे म्हणजे तयार व्हायला, त्यानंतरच त्याची ग्रोथ आपल्याला बघायला मिळेल. तर अशा प्रकारे या ठिकाणी झाड लावून झालेलं आहे. काही झाडांची मुळं ही आपल्याला कटरच्या साहाय्याने कट करावी लागतात, तर काहींची मी अशा प्रकारे सुद्धा थोडी तोडून घेत असते. काही झाडं नाजूक असेल तर त्यांना हळूवार आपल्याला ते तोडावे लागतात, कारण झाडांनासुद्धा इजा पोचू नये असं वाटतं. तर बघा हे त्या ठिकाणी लावलेलं होतं, तर मी तिथून काढून घेतलं. म्हटलं याला थोडं ऊन कमी लागेल, कारण हे झाड उन्हात जेव्हा राहतं ना तेव्हा याला खूप छान फुलं लागतात. आता आपण टेरेसवर आलेलो आहोत. आज झाडांना बघा मी अशा प्रकारे काढलेलं आहे आणि हे आहे भुईमुंगाच्या शेंगांचे टरफलं. तर आज हे सुद्धा मी प्रत्येक कुंडीत टाकणार आहे. तुम्हाला वाटेल की त्याला मुंग्या लागू शकतात, पण तुम्हाला माहिती आहे का की कधी कधी काय होतं मातीमध्ये हे कुजू शकतं आणि मुंग्या तर बघा प्रत्येक ठिकाणी असतातच. तर आपण त्याच्यावर थोडेफार उपाय करू शकतो. तर मुंग्यांची थोडी पावडर जरी मिक्स केली आपण तरीसुद्धा चालू शकतं. तर मी थोडी मिक्स करून अशा प्रकारे शेंगांची टरफलं ह्या कुंडींमध्ये भरताना टाकणार आहे. कारण टेरेस गार्डन जर असेल तर टेरेस गार्डनमध्ये आपण हलक्या वस्तू जास्त करून कुंडींमध्ये टाकत असतो. काही झाडांची फांद्या, पाला पाचोळा वगैरे मी टाकणार आहे आणि काही हे याचा वापर करणार आहे. आता हे झाड बघा कसं झालेलं आहे उन्हामुळे, याच्यातलं जे पाणी आहे कुंडीतलं शोषून जायचं ते थोडं चेंज करायचं आहे. तर मी काय केलं, टेरेसवरची जी झाडं होती त्यांच्याच फांद्या बऱ्याचशा तोडल्या आणि अशा प्रकारे कुंडीमध्ये भरायला सुरुवात केली. तर काही माती, काही पालापाचोळा, काही सुकवलेला भाजीपाला होता. तर मी तुम्हाला मागे बऱ्याचदा दाखवलेलं आहे की मी कशा प्रकारे सुकवते उन्हाळ्यामध्ये आणि ते सुद्धा मी अशा प्रकारे कुंडीमध्ये भरत असताना टाकलेलं आहे. तर बघा मी या टरफलांमध्ये थोडी मुंग्यांची पावडर मिक्स केली होती, तीसुद्धा अशा प्रकारे टाकून घेतली आणि त्याच्यानंतर झाडं इथे लावणार आहे. तर आज बघा केळीचं झाड लावायचं आहे. खरं तर मागच्या गुरुवारीच मला लावायचं होतं, कारण मला इच्छा होती माझी की गुरुवारच्या दिवशी लावावं, पण मी शुक्रवारच्या दिवशी लावलेलं आहे.
तर याचंसुद्धा मी सुरुवातीला असं हळूवारपणे सगळं काही त्या मुळा आहेत, माती आहे ती थोडी कमी करून घेतली आणि त्याच्यानंतर मोठ्या कुंडीमध्ये शिफ्ट केलेलं आहे. कारण पूर्वीची जी कुंडी होती छोटी होती, आता हे झाड बऱ्यापैकी मोठं व्हायला लागलं होतं. तर मनात विचार केला की मी याला हवेशीर जर ठेवलं तर याची पानंसुद्धा छान होतील आणि आपल्याला ते उपयोगी पडेल आणि झाडसुद्धा अगदी खूप मोठं होईल. तर मी म्हणून अशा प्रकारे कुंडी बदलून टाकली आणि त्याच्यामध्ये थोडं खत वगैरे टाकून ती कुंडी आता स्लॅबवर ठेवणार आहे. आणि आता दुसरं झाड बघूया, तसंच मी केलेलं आहे. असं प्रत्येक झाडांचं मी करून टाकणार आहे. आता ह्या झाडाचं सुद्धा बघा, जो पालापाचोळा सगळा काढून घेतला आणि झाड कुंडीतून बाहेर काढेल आणि परत याला त्याच प्रकारे थोडीफार मुळं कट करून अशा प्रकारे कुंडी भरून त्याच्यामध्ये ते लावणार आहे. तर आता काही झाडांच्या कुंड्या छोट्या होत्या, त्या झाड अगदी मोठं झाल्यामुळे मी त्या बदलून टाकलेल्या आहेत, काहींना मोठ्यांमध्ये शिफ्ट केलेलं आहे. आता बघा, बरीचशी झाडं जी असतात तर काहींना खूप मोठी कुंडी चालते, काहींना अगदी छोटी कुंडीसुद्धा चालू शकते. तर आपण झाडाचा आकार बघूनच कुंड्यांचा वापर करावा. तर बघा, काही जी झाडं आहेत तर मी अशा प्रकारे काढून टाकलेली आहेत, तर यांनासुद्धा लावायचं आहे. तर आज मला खरं हे काम सगळं दिवसभर पुरणार आहे, कारण कमी वेळामध्ये होणारं काम नव्हतं बरं काही. एवढा पसारा झाला होता, त्यामध्ये पाऊससुद्धा येत होता. रिमझिम पावसाला सुरुवात झाली. काही वेळानंतरच अगदी माझ्या 3-4 कुंड्या भरून झाल्या आणि त्याच्यानंतर पाऊसाला सुरुवात झाली. पाऊस यायचा तर असं वाटायचं आता ही माती सगळी भिजेल आणि पूर्ण टेरेस खराब होऊन जाईल, आणि अगदी तसंच झालं. तर हे झाड बघा कसं झालेलं होतं, त्याला उपटून मी लावून घेतलेलं आहे. बरीचशी जी झेंडूची झाडं आहेत तीसुद्धा मी काढून अशा प्रकारे उपटून लावलेली आहेत. पावसाचं वातावरण आहे, बघू शकता पाऊस थोडा थोडा पडायला सुरुवात झालेली आहे. तर मी पाऊस सुरू असताना सुद्धा बऱ्याचशा कुंड्या भरून घेतल्या आणि संपूर्ण टेरेस आहे तो स्वच्छ करून घेतलेला आहे. तर केळीचं झाड बघू शकता हवेमध्ये छान डोलायला लागलेलं आहे आणि खरंच याला असंच वातावरण हवं. पोर्चमध्ये थोडंसं प्रमाण कमी होतं उन्हाचं आणि कसं आहे आडोसामध्ये ते झाकलं जायचं आणि जागा कमी पडायची तर पानं खराब होऊन जायची, म्हणून मी ठरवलं होतं की टेरेसवरच लावूया. तर अशा प्रकारे संपूर्ण स्वच्छता झालेली आहे. खरं तर माझा हा ब्लॉग 3-4 दिवसांचा आहे आणि एक दिवस काय झालं तर जे मोठं झाड होतं पांढऱ्या फुलांचं, तुम्ही बघितले असेल बरीचशी फुलं त्याची निघायची, अचानक ते झाड वाऱ्यामुळे पडून गेलं आणि आमचं लाईटचं कनेक्शन तुटलं, म्हणजे वायर तुटली. त्यानंतर आम्ही अशा प्रकारे आमच्या मेन एंट्रीला समोर झाडं भरपूर उगलेली होती, काही तुळस बघू शकता खूप मोठ्या झालेल्या आहेत आणि जे बारीक तण आणि गवत उगलं होतं सगळं काढायला सुरुवात केली. तर बघा असं झाड होतं ते, तुम्ही फुलं बघितली असेल, नेहमी फुलं खूप निघायची आणि मग ते तुटल्यानंतर मला खूप वाईट पण वाटलं. पण आता मी काय केलं, आता काय त्याला विलाज नव्हता, ते टाकून दिलं आणि त्याच्या काही फांद्या राहू दिल्या. म्हटलं कुंडीमध्ये आता आपण ज्यावेळेस शिफ्ट करू कुंड्या तर तेव्हा भरायला कामात येईल, म्हणून काही फांद्या तोडून घेतल्या. आणि जी फुलं लागली होती ना तर ती अशा प्रकारे फ्लॉवर पॉटमध्ये ठेवली आणि देवघराजवळ डेकोरेशन तयार झालं आहे ना, दिसायला सुंदर. तर हे जे आहे तर नागचाफ्याचं झाड आहे, तर त्याचीच फुलं आहेत. तर ही सुद्धा फुलं खूप छान वाटतात. झाड अगदी खूप पांढरं दिसायला लागतं. तर साधारणतः आमचं झाड हे तिसऱ्या मजल्यापर्यंत मोठं झालेलं होतं आणि त्याची खालची जी फांदी आहे ती खूप जाड झाली होती. परंतु काय झालं, बॅलेन्स एवढा राहिला नव्हता आणि तिसऱ्या मजल्यापर्यंत खूप मोठं झाल्यामुळे काय झालं, वाऱ्यामुळे ते जोरात खाली फांद्या तुटून पडलं. कारण हे झाड ठिसूळ असतं, म्हणून लावताना हे नीट लावावं. आता मी त्याची वाढ थोडी कमी होऊ देईल. तर आज ठरवलं, चला म्हटलं मला नर्सरीमध्ये झाडं घ्यायला जायचं होतं, कारण मी बघितलं की त्यांनी खूप झाडं आणलेली आहेत आणि मी ते जे फुलं आहेत ना ते फुलं बघितल्या बघितल्याच म्हटलं की आपण आज जाऊया. तर सकलंट प्लांटसुद्धा भरपूर व्हेरायटींमध्ये आहेत, बघू शकता अशा प्रकारे त्यांनी आणलेली आहेत. ज्यावेळेस आपण नर्सरीमध्ये झाडं घेण्यासाठी जातो तर आपल्याला त्यांची प्राईस सांगितली जाते. काहींची महाग असते, काहींची स्वस्त असते, परंतु आपल्याला आवड जर असली तर आपण तो विचार करत नाही आणि कुठलंही झाड घेण्यास तयार होतो, कारण आपल्याला आवडच असते की नाही झाडं लावण्याची. तर अशा प्रकारे त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं आणलेली आहेत. मग नर्सरीमधून मी काही झाडं घेतली आणि झाडं तर घेऊन झाली माझी. आता विचार आला की त्यांना कुंडीसुद्धा घ्यायची आहे, तर मी कुंड्या दुसऱ्या ठिकाणावरून घेतलेल्या आहेत, कारण मी नेहमी त्यांच्याकडूनच कुंड्या घेत असते, म्हणून मी त्या शॉपमध्ये आलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर मला अशा प्रकारे वेगळ्या प्रकारच्या कुंड्या बघायला मिळाल्या. आता पूर्वी लोकांना एवढी आवड नव्हती, मात्र आता फार आवड निर्माण झालेली आहे. त्यामुळे दुकानांमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर कुंड्यांची साईज, डिझाईन वगैरे मिळायला लागलेली आहे. कुंडी खरेदी करत असताना मी बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणावरून घेतलेल्या आहेत. तर चला आता माझी खरेदी बघूया मी काय काय आणलेलं आहे. तर अशी माझी एंट्री झालेली आहे. तर सुंदर सुंदर फुलझाडं मी आणलेली आहेत. तर माझे आवडते झाड आहे. तर बघता क्षणी मला स्टेटसला बघितलं तर खूप आवडलं. म्हटलं याला फुलंसुद्धा खूप छान आलेली आहेत, चला म्हटलं आपण आणूया. तर बघा हे यापैकी माझ्याकडे 3-4 झाडं आहेत, काही मी खाली लावलेली आहेत, परंतु ही छोट्या कुंडीमध्ये लावलेलं आहे. तर यांच्याकरिता सुद्धा मी कुंड्या खरेदी केलेल्या आहेत. आणि हे ॲडेनियमचं झाड आहे, तर माझ्याकडे ऑलरेडी आधी एक होतं, पण काही वर्षांपूर्वी जे होतं ना ते थोडं खराब होऊन खराब होऊन गेलं. आता हे बघू, याची काळजी नीट घेणार आहे, कारण आता थोडी माहिती झालेली आहे कशा प्रकारे आपण याची काळजी घेऊ शकतो. अगदी कमी पाण्यामध्ये लागणारं ते झाड आहे. तर बघा अशा प्रकारे मी या 2 कुंड्या खरेदी केलेल्या आहेत. तर 2 झाडांसाठी तुम्हाला बघितलं असेल ते पिवळ्या कलरचं आणि लाल कलरची फुलं आलेली झाडं, तर यांच्यासाठी आणलेलं आहे. आणि जे ॲडेनियमचं झाड आहे त्याच्याकरता मी ही छोटी वेगळी कुंडी घेतलेली आहे. याचं प्लास्टिक थोडं चांगल्या क्वालिटीचं आहे, ही थोडी महाग आहे आणि ती थोडी स्वस्त आहे. तर बघा पारस कंपनीचं जर घेतलं तर एवढं कॉस्टली जातं. त्यानंतर वास्तूसाठी शुभ असणारं आपण म्हणतो ना की घुबडे शुभ असतं, तर छोटंसं असं प्लांटर मी आणलेलं आहे. तर यामध्ये सुद्धा मला झाड लावायचं आहे.
तर आणि ही गाळणी घेतलेली आहे दूध गाळण्यासाठी वगैरे. तर गाळणीची एक आयडिया खूप छान वाटली म्हणून ती घेतलेली आहे. पुढे बघूच आपण. त्याच्यानंतर काही स्पून घेतलेले आहेत, काही चाकू घेतलेले आहेत. तर ही सुद्धा एक छोटीशी खरेदी करायची होतीच मला. तर चला आता झाडं वगैरे ठेवून घेऊया वरती आणि चला बघूया आता मी दुधासाठी कशी गाळणी घेतलेली आहे. गाळणीमध्ये दाखवण्यासारखं काही नवीन आहे का, तर बघा अशा प्रकारचं आहे ते. तर पातेल्याला आपण ते अडकवू शकतो आणि ते मध्ये पडत नाही. तर माझ्याकडे आधी होत्या छोट्या होत्या तर त्या दूध टाकताना पडून जायच्या, पण याला बघा सपोर्ट म्हणून त्यांनी खालच्या बाजूला अशा प्रकारे दिलेलं आहे. त्यामुळे हे इझिली पातेल्याला अडकतं आणि खालीही पडत नाही आणि दूधही छान प्रकारे गाळलं जातं. हे नवीन वाटलं म्हणून तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंद.